यानंतर
तुम्ही नका करू, तुम्ही फक्त पाहून घ्या. डावा पाय फोल्ड करून डाव्या पायाचा पंजा मांडीला टेकवण्याचा प्रयत्न करायचा आहे. स्थिर राहायचं आहे, बॅलन्स सांभाळायचा आहे. झाडाच्या मुळ्या कशा घट्ट जमिनीला पकडून असतात त्याचप्रमाणे या आसनामध्ये आपल्याला स्थिर राहायचं आहे. ज्या वेळेला आसनामध्ये आपण उभे रिलॅक्स. हे झालं वृक्षासन. दोन्ही हात वरती नमस्कारामध्ये, दोन्ही हात वरती फोल्ड करायचे आहेत. हात वरती फोल्ड, उलटे करायचे हात फोल्ड करून आणि टाचावरती उचलायचे आहे. म्हणजे शरीराला जास्तीत जास्त वरती आकाशाकडे खेचायचं आहे. ठेवायचे आहे आणि दोन्ही हात सावकाश.
खाली हळूवार श्वास सोडत सोडत कमरेतून पुढे झुकायचं आहे. दोन्ही हात खाली. जास्तीत जास्त डोकं श्वास सोडून गुडघ्याकडे घेऊन जाण्याचा प्रयत्न करायचा. त्यासाठी दोन्ही हाताने दोन्ही पायाला लपेटून घेतलं तरी सुद्धा चालू शकतं. अतिशय उत्तम असं आसन आहे. पोटाच्या सर्व तक्रारी कमी, पोट साफ होत नाही, पचनक्रियेचे प्रॉब्लेम आहे, गॅसेस ॲसिडिटी होत आहे, त्यासाठी अतिशय उत्तम असं आसन आहे. ताण येतो आणि पोट आत खेचून आपण पुढे झुकून डोकं गुडघ्याला टेकवण्याचा प्रयत्न करतोय, त्यामुळे पोटाचे सर्व हात लपेटलेले सोडवून घ्या आणि श्वास घेत घेत सावकाश सरळ व्हा. अंतर भरपूर भरपूर अंतर घ्यायचंय. डावा पाय फोल्ड करायचाय. नमस्कार. डाव्या पायाच्या गुडघ्यापासून श्वास घेत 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 सावकाश वरती वीरासन. अतिशय उत्तम असं आसन. पुढच्या पायावरचा येणारा ताण वेगळा आहे, मागच्या पायावरचा येणारा ताण वेगळा आहे आणि कमरेपासून वरती येणारा ताण वरती खेचतोय आपण मध्ये, तो ताण वेगळा आहे. आपल्या मांड्याचे पायाचे मसल्स मध्ये स्ट्रेंथ येण्यासाठी अतिशय उत्तम असा व्यायाम प्रकार. हळूवार श्वास सोडत सोडत आपण नमस्कार, गुडघ्यावरती येईल, पाय सरळ करून जागेवर श्वास सोडत पुढे झुकायचंय. दोन्ही हात जमिनीवरती टेकवायचे. डावा पाय एकदा आणि उजवा पाय एक असा अल्टरनेट दोन्ही पाठीमागे न्यायचे आहे. Very good. हे आसन परिपूर्ण होण्यासाठी आपल्याला ही झाली पर्वतासनाची जवळ आणलं, श्वास घेत घेत सरळ व्हायचं. जितकं जास्त अंतर घेता येईल तेवढं अंतर घ्यायचं आहे. श्वास घेत दोन्ही हात वरती जातील, श्वास सोडत सोडत पुढे झुकायचं आहे. दोन्ही हात जमिनीवरती टेकले जातील. आता हे आसन वीरासन परिपूर्ण होण्यासाठी डोकं जमिनीला टेकवण्याचा प्रयत्न करायचा आहे. Very good. हे आसन परिपूर्ण होण्यासाठी दोन्ही हात दोन्ही पायांवरती ठेवायचे आहेत. अतिशय उत्तम आसन आहे. पहा, दोन्ही पायांना अतिशय ताण येणार आहे आणि पाठीच्या कमरेच्या पेल्विक भागावरती, कमरेच्या माकड हाडावरती जो ताण येणार.
आहे. तो ताण आपल्याला दिवसभर होणाऱ्या पाठीच्या कण्यावरचा ताण कमी करण्यासाठी मदत करणार आहे. आणि शिवाय डोकं उचलून जमिनीवरती टेकवा, डोकं रिलॅक्स करून घ्या, मान जे टेकवलेलं आहे मान हळूहळू पाय दोन्ही जवळ घेत घेत सरळ व्हायचं. 2 ताडासन, जास्तीत जास्त मागे जायचं आहे. 3 द्विपाद हस्तासन, 4 एक पाद हस्तासन. पुढच्या पायाची टाच जमिनीला टेकलेली, मागचा पाय पूर्ण मागे, छाती पुढे काढलेली, खांद्यांना मागे आणि मानेला पाठीमागे नेलेली आहे. ही परिपूर्ण अवस्था आहे चौथी. 5 पर्वतासन, 6 भुजंगासन, 7 अष्टांगासन. 8च अंग टेकलेले आहेत त्याच्यामध्ये. दोन्ही पायांचे दोन चवडे, दोन्ही पायांचे दोन गुडघे, 4 झाले. दोन्ही हाताचे दोन तळवे, 6 झाले. छाती आणि हनवटी अशी 8च अंग टेकलेली आहेत. 7 अष्टांग झालं, 8 संतुलनासन, प्लँक पोझिशन. ठीक आहे, भुजंगासन सुद्धा करू शकता. 9 शशांकासन. आसनामध्येच प्रत्येकाची नावं दडलेली आहेत. शशांक म्हणजे ससा, सस्याप्रमाणे आपल्या शरीराची अवस्था होते. 10 पुन्हा भुजंगासन, 11 पर्वतासन, 12 एक पाद हस्तासन. आता उजवा पाय पुढे येईल. 13 द्विपाद हस्तासन, 14 ताडासन, 15 नमस्कारासन. अशा श्वास घेत नमस्कार छातीवर, श्वास घेत नमस्कार कपाळावरती, श्वास घेत नमस्कार मस्तकावरती, श्वास घेत नमस्कार वरती आकाशाकडे. नमस्कार वरती खेचायचा आहे, कमरेपासूनचं शरीर वरती खेचायचं आहे आकाशाकडे, जेणेकरून तुम्हाला अभ्यास करताना जो पाठीवर ताण येणार आहे तो ताण रिमूव्ह करण्यासाठी. नमस्कार कपाळावर, नमस्कार छातीवरती, नमस्कार नाभीवरती. रिलॅक्स. जास्तीत जास्त उजवीकडे वळून पाहायचं आहे.
वज्रासनात केला तर उत्तम. रिलॅक्स. आणि उजवा पाय फोल्ड, पाठीमागे दोन्ही पायांच्या जो कर्व केलेला आहे त्याच्यामध्ये आपल्याला बसायचं आहे, म्हणजे आपलं.